नमस्कार, Amruta's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय वर्षभरासाठी लागणारं आंब्याचं लोणचं. तर त्यासाठी जे साहित्य लागतंय ते मी दाखवते आहे तुम्हाला. आता आपण एक एक साहित्य बघून त्याची तयारी करूया. त्याच्यासाठी आपण मेथीदाणा आधी भाजून घेतोय. लालसर असं मेथीदाणा भाजून घ्यायचा आहे. मेथीदाणा भाजत आला की त्याच्यामध्ये लवंग मिरे टाकले मी. त्यानंतर हे मस्त असं भाजून झालं की आपण त्याची पूड करून घेऊ मिक्सरला. जाडसर अशी पूड करून घ्यायची, जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही. आता आपण तेल कडवून घेतोय. त्यानंतर एका परातीमध्ये मी सगळं साहित्य मिक्स करते. लसूण टाकलं आहे, मेथीदाण्याची पावडर टाकली आहे, खडा मीठ टाकलं आहे. आता मी हळद टाकते आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मोहरीची डाळ टाकली आहे. त्यानंतर आपण आता हिंग मिक्स करूया त्याच्यामध्ये. आणि हे सगळं साहित्य एका मोठ्या परातीमध्ये घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला कैरी व्यवस्थ कैरीला व्यवस्थित हा मसाला सगळा मिक्स करता येईल. कैरी याच्यामध्ये ॲड करून आपल्याला सगळा मसाला असं मिक्स करता येईल बऱ्यापैकी. आता मी हिंग टाकलं आहे. त्याच्यानंतर मी लाल मिरची पावडर टाकली आहे. ही साधीच आहे घरची आपली, काश्मीरी नाही आहे, कारण मला लाल कलर काही आवडत नाही लोणच्याला. मला थोडासा पिवळसर कलर कलर आवडतो, त्यामुळे मी मिरची फक्त टेस्टसाठी टाकली आहे, कलरसाठी नाही टाकली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची वापरू शकता कलरसाठी. आता मी कडवलेलं तेल याच्यामध्ये टाकते आहे, जेणेकरून सगळ्या मसाल्याला ते व्यवस्थित लागेल. आता मी हे अंदाजे तेल घेतलेलं आहे, आपण बघून घेऊ शकतो. तेल तेल असं थोडंसं वरती आलं पाहिजे. आता मी हे थोडंसं कडवलेलं तेल टाकलेलं आहे. चार किलो माझ्या कैऱ्या आहेत, त्यासाठी मी साधारण एक पाऊण किलो तेल घेतलेलं आहे. त्याच्यातलं थोडंसं मी बाजूला काढून ठेवलं आहे, म्हणून पुन्हा लागलं तर टाकता येईल. आता मी अंदाजे टाकलं आहे तेल. आता हे छान मिक्स झालं आहे सगळं. आता आपण हे मिक्स करून थोडा वेळ थंड व्हायला ठेवून देऊ. हे थंड झालं की मग आपण याच्यामध्ये कैऱ्या मिक्स करणार आहे. बघा आता आपण बघूया थंड झालं आहे का. तर हे बघा तेल आता खाली चांगलं बसलं आहे, म्हणजे व्यवस्थित पडलं आहे तेल याच्यामध्ये. अजून थोडंसं तेल लागलं तर आपण परत कडवून टाकू त्याच्यामध्ये. आता हे बघा असं छान मिक्स झालं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये एक एक करून कैऱ्या टाकल्यात. आता कैऱ्या आपण मस्त मिक्स करून घेतो आहे. प्रत्येक कैरीला मसाला लागला पाहिजे, यासाठी आपण कैरी या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतो आहे. मला अशी मस्त अशी कैरी मिळालेली आणि मी मस्त फोडून आणलेली ती, बाजारातूनच फोडून आणली होती मी, तिकडनंच धुवून फोडून आणली. त्याच्यामुळे घरी आणल्यावर काही धुतली नाही आहे मी, फक्त सुकायला ठेवली होती त्यातलं मॉइश्चर निघण्यासाठी. तर छान असं बघा आता आपण मसाला असा मस्त लागतो आहे त्याला. प्रत्येक कैरीला आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे. आता बऱ्यापैकी मसाला लागला आहे प्रत्येक कैरीला.
आता आपण जी बरणी आणली आहे ज्याच्यामध्ये लोणचं ठेवणार आहे, तर त्या बरणीला मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. कडक असं ऊन दाखवलं आहे मी त्या बरणीला, कारण एकदा त्यामध्ये लोणचं भरलं की आपण पुन्हा काढणार नाही आणि कडक ऊन जर दाखवलं तर लोणचं खराब होणार नाही, त्याच्यामध्ये काही पाण्याचा अंश राह राहणार नाही. मसाला बऱ्यापैकी असं चांगला लागला आहे प्रत्येकाला. आता मी पुन्हा एकदा बरणीला थोडंसं हिंग लावून घेते आहे, त्यामुळे लोणचं खराब होत नाही असं म्हणतात हिंग लावून घेतल्यामुळे. सगळीकडनं हिंग लावून घेतलं आहे मी. त्यानंतर मी मीठ टाकते आहे, खडे मीठ. मीठ मी आधीच थोडंसं कमी टाकलं होतं, कारण नंतर मला बरणीमध्ये खाली टाकायचं होतं म्हणून मी कमी टाकलं होतं. आता मी मीठ टाकून घेतलं आहे, खाली पसरवून घेतलं आहे मीठ चांगलं. आणि आता आपण ह्या कैरीच्या फोडी ज्या आहेत, लोणच्याच्या फोडी, ज्याला आपण मसाला लावला आहे लोणच्याचा पूर्ण, ते थोडं थोडे करून बरणीमध्ये भरून घेऊया. थोडं थोडं मध्ये हलवायला लागते आपल्याला बरणी, जेणेकरून व्यवस्थित सगळं लोणचं त्याच्यामध्ये बसेल. बघा आता बऱ्यापैकी मस्त असं सगळं बसलं आहे त्याच्यामध्ये लोणचं. आता आपण याला बांधून ठेवूया आणि दोन तीन दिवसांनी बघूया कसं तयार होतं आहे.